या माटुंगा लेबर कॅम्पमध्ये गेल्या 14 वर्षापासून वेगवेगळे देखावे सादर करतात. आता यावर्षी त्यांनी बौद्धगयामध्ये जे चालू आहे त्याचा देखावा इथे मांडलेला आहे. तर आपण त्याच्या संकल्पचे अध्यक्ष Anish Khandagale हे माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्यांचे विचार जाणून घेऊया. कशाबद्दल काय?
संकल्प सांस्कृतिक मंडळ गेल्या 14 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची, त्यांच्या कार्यांची आणि त्यांनी जे काही समाजाला योगदान दिलं त्याची आम्ही प्रबोधनात्मक जयंती साजरी करतो. त्याच्यामध्ये गेले 11 वर्ष संकल्प सांस्कृतिक मंडळाला विभाग निहाय स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे आणि आम्ही त्यांच्या कार्यापासून, त्यांच्या जन्मापासून तर त्यांच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत आम्ही पहिल्या वर्षापासून त्यांचा जो काही काळ होता सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि यावर्षी जर तुम्ही मागे बघाल तर आम्ही यावर्षी एक बोधिविहार दाखवण्याचा प्रयत्न केला आणि बाजूला एक बोधिवृक्ष आहे. त्याच्यानंतर हे जे पाठीमागे बोधिवृक्ष तुम्ही बघताय, बोधिवृक्षाचे जे खोड आहेत त्याला इंजेक्शन मारून त्याला मारलं जात आहे. पण तुम्हाला सांगतो, तथागत भगवान गौतम बुद्धांची कृपा ही आज चौथी पिढी आहे ही की ते बोधिवृक्ष अजूनपर्यंत नष्ट झालेले नाही आणि ही फार मोठी गोष्ट आहे आणि ते आम्ही प्रदर्शनामार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला.
आता बोधी वृक्ष आणि बोधगया याच्यावरती भारतामध्ये सर्वत्र आंदोलन चालू आहे, यासाठी तुम्ही काय भाग घेतला आहे का किंवा काय केलेलं आहे?
साहजिकच आता संपूर्ण भारतामध्ये त्याचा विरोध दर्शवला जातो आणि आम्ही आमच्या मंडळातर्फे सुद्धा आम्ही या आंदोलनामध्ये नक्कीच सहभागी होऊ आणि तीव्र याचा निषेध करू आणि जो हा मोदी विहार ऍक्ट आहे तो सुद्धा रद्द झाला पाहिजे आहे अशी मंडळाच्या वतीने आम्ही मागणी करतो आणि आम्ही या आंदोलनामध्ये 100% सहभागी राहणार.
तुम्हाला सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण सर्वांना जयंतीच्या हार्दिक.